आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे वरिष्ठ नेते अमित शहा आजपासून राज्याच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आले आहेत. आज दुपारी शहा यांच्या उपस्थितीत नागपूर इथं भाजपाची संघटनात्मक आणि कार्यकर्ता संवाद बैठक झाली. या बैठकीत विदर्भातल्या बासष्ट मतदारसंघांची स्थिती अमित शहा यांनी जाणून घेतली. तसंच बैठकीला उपस्थित सुमारे सतराशे कार्यकर्त्यांना मार्गदर्शनही केलं. या बैठकीला देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, भूपेंद्र यादव आणि हंसराज अहिर, सुधीर मुनगंटीवार हे भाजपाचे नेते आणि आमदार उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीच्या विजयाचा संकल्प या बैठकीत करण्यात आला, अशी माहिती खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
विदर्भ जो गड आहे भारतीय जनता पक्षाचा, तो गड निश्चितपणे कायम राखण्याचा संकल्प सर्व कार्यकर्त्यांनी अमितजी शहा यांच्या उपस्थितीत केला. आणि ही जर आपण आजची बैठक जर म्हटलं तर ही उद्याच्या विजयाची नांदी म्हणता येईल आपल्याला. काम कसं करावं लोकांपर्यंत आणि कार्यकर्त्यांनी कसं जावं या गोष्टीचं सुद्धा निश्चितपणे त्यांनी मार्गदर्शन केलं. म्हणजे ही बैठक म्हणजे पुढे लोकसभेच्या निकालानंतर विधानसभा कशी काबीज करायची आहे, काय काय घडामोडी घडल्या, परिवर्तन झालं, समाजामध्ये जे फेक नॅरेटिव्ह पसरवले होते ते कसे उघड पडले, हे सुद्धा अतिशय चांगल्या तऱ्हेने सांगितलं त्यांनी.
छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक इथंही शहा यांच्या महत्त्वाच्या बैठका होणार आहेत. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात भाजपा कार्यकर्त्यांनी केलेल्या निवडणूक तयारीचाही शहा आढावा घेणार आहेत.